नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सगळ्यात पहिला ही व्हिडिओ सेव्ह करा, कारण ही तुमची जाम कामाची आहे. प्रत्येकाला काहीतरी नवीन पजे असते, पण त्या काय भेटते माहिती नाही. दोन हजार पंचवीस चालू होते. जर तुम्हाला काही लुटायचं असेल तर आगरी कलाकार जयेश पाटीलच्या नावाच्या ऑफर लुटा. आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातो, प्रत्येकाला स्वस्त घरांसाठी गादी पाहिजे असते, हॉटेलसाठी, फार्म हाऊससाठी गादी पाहिजे असते, पण ती स्वस्त्यान काय भेटेल या माहिती नाही. तर आज तुम्हाला मी डायरेक्ट मॅन्युफॅक्चरमध्ये घेऊन आल्या, त्या तुम्हाला सगळ्यात स्वस्त गाद्या भेटतील. ॲड्रेस सांगता, गुंदोली गावचा तलाव, त्याच्या बाजूला सर्व्हिस सेंटर. चला, सर्व्हिस सेंटरच्या बाजूला तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी आउटलेटमध्ये घेऊन जाता. चला.
यो बघा बाजूला सर्व्हिस सेंटर. चला पुढं जाऊ. गणपतीचा कारखाना एकदंत, त्याच्या बाजूला स्लिपट्रॉन. यो बघा, याच्यावर पुरा ॲड्रेस पण दिले, पाहिजे तर स्क्रीनशॉट मारा.
गादी कंची असणार ही तुमच्या समोर स्लिपट्रॉन ना फॅक्टरी आउटलेटमध्ये आपण आले आहोत. आता बरेच जण विचारतील की आवरी स्वस्त कशी, तर पहिली गोष्ट मॅन्युफॅक्चरिंगच इथं बाजूला होते.
या बघा, सगळे प्रकारच्या गाद्या, सगळे प्रकारचे साईजच्या गाद्या तुम्हाला या डायरेक्ट मॅन्युफॅक्चरमधून बनवून भेटतील, म्हणून तुम्हाला सगळ्यात स्वस्त गाद्या भेटतील.
त्याच्यामुळे तुम्हाला स्वस्त गाद्या भेटतील ना. कंची गादी कंची साईजची कवऱ्याला भेटेल या पण तुम्हाला मी सांगता. आता तुम्हाला बोललो ना मी, दोन हजार पंचवीसला काही लुटायचा असेल तर आगरी कलाकार जयेश पाटीलच्या नावाच्या ऑफर लुटा. तर ऑफर अशी आहे,
चार बाय सहाची गादी.
आगरी कलाकार जयेश पाटीलचा नाव सांगा ना, हजार रुपयांनी घेऊन जा. हजार रुपयांनी तुम्हाला काहीच भेटणार नाही ना. पजे तवरी क्वांटिटी तुम्हाला भेटेल, कारण फॅक्टरी आपली बाजूलाच आहे, म्हणून तुम्हाला आवरे स्वस्त्यान गाद्या भेटतील. बरोबर, सगळे प्रकारची साईजच्या भेटतील. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देत आहो, नाही तर पाहिजे तर तुम्ही आया या, तुम्हाला सगळे प्रकारचे गाद्यांची प्राइस. अजून बीजी एक ऑफर अशी आहे की बेडशीट चौदाशे रुपये प्राइस आहे. आगरी कलाकार जयेश पाटीलचा नाव सांगा ना, साडेसातशे रुपयामध्ये घेऊन जा. पजे तवरी क्वांटिटी भेटेल. परत एकदा सांगता, पजे तवरी क्वांटिटी भेटेल. बीजी ऑफर अशी आहे की सगळ्यात भारी क्वालिटीची उशी बीजे ठिकाणी तुम्हाला तीनशेला भेटेल, तर आया तुम्हाला दीडशे रुपयांनी भेटेल. पजे तवरी क्वांटिटी. ऑनलाईन सर्च करा मेमरीची ही पिलो, तुम्हाला प्राइस समजेल लगेच. इथं आल्यावर तुम्हाला हजार रुपयांनी भेटेल. पजे तर सर्च मारून या, पजे तवरी क्वांटिटी भेटेल. व्हिडिओ बघली लाईक करा, नाही तर नका करू, पण शेअर सगळ्यांना करा. कारण मागे पण बोललो ना, आता पण बोलता आहो, दोन हजार पंचवीसला काही लुटायचा असेल तर आगरी कलाकार जयेश पाटीलच्या नावाच्या ऑफर लुटा. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या लोकांचा फायदा झाला पाहिजे. बरोबर ना. ही फॅक्टरी आहे, ही पण आपल्या गाववाल्याची आहे. मी ते या उशा घेऊन चालल्या, कारण सगळ्यात जास्त म्हणा या उशा पटल्या. मागे मी व्हिडिओ टाकलेले माहिती आहे ना, ते गादीवर अंडा टेकल्यावर फुटे नाही, तिचीच उशी आहे, म्हणून मी या घेऊन चालले आहे. बघा, तर आता लगेच कॉन्टॅक्ट करा नाही ही ऑफर अख्खे भिवंडी महाराष्ट्रात फैलली पाहिजे. अजून तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, लगेच कॉल करा, सगळी माहिती द्या. धन्यवाद.